मालक, तुम्हाला माहिती आहे का, असं एक असं आपल्याला देत ना का आपले फॅन लोक खायला, तर एका भावाचं म्हणणं असं आहे की तुम्ही भिकारी आहेत, अं, तुम्ही खायला मागत कोणाला की तुम्ही भिकारी आहेत.
त्यांना कसं माहिती झालं आपण भिकारी?
काय माहिती, पण त्यांची कमेंट अशी आहे की तुम्ही भिकारी आहेत, तुम्हाला कुणी बी देत आहे, त्याच्यामुळे तुम्ही भिकारी आहे.
आम्ही पहिलेच भिकारी. होय, तुम्हाला कसं माहिती झालं आम्ही भिकारी? आम्ही तर पहिलेच भिकारी.
भावांनो, विनंती आहे तुम्हाला, तसं काही कमेंट करू नका गड्या. जे प्रेमाने आम्हाला खायला देत आहे ते आम्ही घेतो. आम्ही कुणाला लुबाडीत बी नाही आणि कुणाला महागत बी नाही तर आम्हाला द्या म्हणून. जे आणून देते तर ते घेतो आणि आम्ही आनंदाने खातो.
आणि खायला दिलं म्हणजे भिकारी तर त्याचा काय संबंध?
पण ते म्हणतात ना तसं.
अरे, अन्नदान करणार लय पुण्य आहे. माणसानं दुनिया जाऊ द्या, एक अन्न अन्नदान आणि तांब्यावर पाणी, अहो, लय श्रेष्ठ आहे हो.